आपण पाहत आहात संविधान मूकनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मूकनायक डिजिटल न्यूज.
आज आपण परळी दादर येथे उपस्थित आहोत महापरिनिर्वाण दिनानिमित्त. आज आपल्यासोबत युवा भीम सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी त्यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांचं काय मत आहे जाणून घेणार आहोत.
आज या ठिकाणी जगभरातील भीम आर्मी आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, समाजकार्य, खासदार, आमदार असतील, बौद्ध समाजातील सर्व या ठिकाणी आले. तर या ठिकाणी 6 डिसेंबर निमित्त बार्टी 40 कोटी खर्च करते आणि महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका 150 कोटी खर्च करते. आज या ठिकाणची परिस्थिती मी पाहिली असता स्वतः 2 दिवस मी या ठिकाणी आहे. प्रचंड दुरावस्था या बृहन्मुंबई महानगरपालिका आणि बार्टीच्या वतीने करण्यात आली. 90-90 लाखाचे जेवणाचे टेंडर आहेत. अनेक भ्रष्टाचारी अधिकारी मिळून संबंधित अधिकाऱ्यांसोबत काय लागेबंदी असल्यामुळं त्यांचं दुर्लक्ष आहे. आणि या ठिकाणी संविधानच्या नुसार चालण्याऐवजी तर प्रशासन हुकुमशाहीवर चालले आज पण. आणि या अगोदर पण आम्ही EVMच्या विरोधात होतो. अनेक भाजप सरकार असेल, मोदी सरकार असेल किंवा राष्ट्रवादी काय महायुती महाविकास आघाडी असेल, ज्यावेळेस आम्ही EVMच्या विरोधात उतरत होतो त्यावेळेस त्यांची सीटं येत होती. परंतु आज त्यांची महाविकास आघाडी पूर्णपणे ढासळली, संपुष्टात आल्यामुळे त्यांना आज असं वाटतं की EVMचा विरोध झाला. परंतु त्यावेळेस EVMचा विरोध करत असताना त्यांनी आमची एक गिनती त्याच्यामध्ये केली होती. परंतु शासन दरबारी आणि प्रशासनाला या सिस्टमला घेऊन सोबत जे भाजप महायुतीचं सरकार आहे ते सॅटेलाईटद्वारे EVMचा हॅक करून चिटिंग करून या 2024च्या विधानसभेत जिंकून आलेले. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की संविधान संपुष्टात काढण्याचा हा इशारा त्यांनी 2024मध्ये दिलेला आहे. म्हणजे हॅकरमध्ये या ठिकाणचे अंबानी असेल, त्यांचे अजून जे मोबाईल असतील, लय मोठे मोबाईलमध्ये सगळ्यात मोठा खर्च आहे. त्याच्यामुळे सॅटेलाईटवरती मशीन EVM machine hack होते आणि सॉफ्टवेअर इंजिनियरचं पण म्हणणं आहे की EVM machine hack करू शकतो. 2024च्या नंतर आता 2029 आहे. आज आपण महापरिनिर्वाण दिनानिमित्त जगभरातील सर्व भीम अनुयायी आणि आंबेडकर अनुयायी या ठिकाणी येतात. तर त्यांना माझं एवढंच आव्हान आहे, 2019ला या महायुती सरकारला आपण जागा दाखवली पाहिजे. एकत्र येऊन काय तर आपलं ज्या मानवासाठी तुम्ही खरी श्रद्धांजली व्हायला आला ना, तर 2019ला तुम्ही बहुजनाची सत्ता आणावी, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करावं, हीच खरी श्रद्धांजली. जय भीम, जय भारत.
माहिती सांगते की बाहेर होत नाही, EVM ला कनेक्ट होत नाही किंवा वायरलेस काही कनेक्ट होत नाही.
शपथविधी 5 डिसेंबरला का ठेवला? याचिका दाखल होत्या बऱ्याच संघटना पक्षांच्या, महाविकास आघाडीची याचिका होती. तुम्हाला तुमची काय एवढी चालेल, तुम्हाला शपथ सुद्धा उशिरा घ्यावा लागतो सगळं कोर्टाचा निर्णय म्हणजे. तुम्ही काय तुमची तर दाखवते निवडणुका होत्या. या सगळ्यात राज्यातला म्हणजे महाराष्ट्राच्या देशाचा निवडणूक आयोग भ्रष्टाचार. निवडणूक आयोगांना वारंवार आपण सांगितलेलं आहे. अनेक वेळा झेंड्याच्या पक्षाने यांच्या विरोधात या अगोदर पण लढा उचलला होता, आज पण लढा आहे. त्यावेळेस त्यांची सीट येत होती, त्यामुळं विरोधी पक्षनेता हा आवाज उचलत नव्हता. परंतु आम्ही आंबेडकर आम्ही आणि निळे पक्ष आम्ही ताकदीनं आवाज उचलत होतो. आणि आज या देशाला खरी परिस्थिती कळाली, या बहुजन समाजाला कशा पद्धतीने या ठिकाणी चिटिंग करून.